बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना प्यायला पाणी नाही तरुणांच्या आंदोलनानंतर प्रशासनाने तात्काळ केली रुग्णांना पाण्याची व्यवस्था जिल्हा मुख्यालय असलेल्या बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांना प्यायला पाणीही उपलब्ध नाही त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांशी हेळसांड होत असून या गंभीर बाबीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा येथील अनेक तरुणांनी आज अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात बैठा आंदोलन केले अचानक झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आर एम ओ डॉक्टर भागवत भुसारी हे रुग्णालयात पोहोचले आणि आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली त्यांनी लगेच रुग्णासाठी पाण्याचे जार उपलब्ध करून दिले व फुटलेली पाईपलाईनचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांना दिल्याने हे आंदोलन समाप्त झाले आहे आज बोल शहरातील सामाजिक कार्यकर्ते जमलेले आम्हाला इथे असं समजलं की गेल्या आठ दिवसापासून पेशंटला पिण्याचा पाण्याची इथे कोणती सोय केलेली पेशंटचं आठ दिवसापासून पाणी बंद आहे हा जिल्ह्याच्या ठिकाणी इथे गोरगरीब पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला येतात उपचारासाठी पण त्यांना बाहेरून पिण्यासाठी वीस रुपयाची पाण्याची बॉटल आणावी लागती ही खूप मोठी शुकांतिका आहे हा केंद्रीय राज केंद्रीय राज्यमंत्रीचा जिल्हा आहे आरोग्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि तरीसुद्धा अशी हाल चालू येते इथे आम्ही गेल्या एक तासापासून बसलेलो आहे प्रशासनाला फोन केला पण कोणी यायला तयार नाही याला जबाबदार कोण आहे आणि किती निष्काळजीपणा आहे किती दुर्दैवी गोष्ट आहे की इथे जिल्ह्याचं ठिकाण जिल्हा हॉस्पिटल असून पाण्याची सोय नाही किती मोठी शोकांती काय मागणी काय आमची मागणी की तो पाण्याची व्यवस्था पेशंटला करण्यात यावी पेशंट पाणीची व्यवस्था झाल्याशिवाय इथून उठणार नाही माझं नाव साजन अशोक सनीशे मी राहणारा चिंचखेड नाथचा मोताळा तालुका माझा जिल्हा बुलढाणा येतो आज सकाळपासून माझं पेशंट इथे गेलं होतं आणि माझ्या पेशंट सोबत दोन व्यक्ती आलेले होते त्याचे ते, ते आणि सकाळपासून इथं पाण्याची अवस्था नव्हती काही नव्हतं इथं तर मी जेवण बाहेरून आणलं आणि पाण्याच्या बॉटला सकाळपासून माझ्या ह्या अशा वीस विसवाल्या चार पाण्याच्या बॉटला घाल्या आणि या सरकारी हॉस्पिटलमध्ये गरीब लोक येतात म्हणजे बाबा पैसे वाचवण्यासाठी आणि कामं धंदा करून कानाक जतन करायसाठी तर आज जर ह्या पाण्याच्या बॉटलाला प्रत्येक व्यक्तीला कधी सोबत कुणी आलं एक दोन दोन तीन तीन बॉटला कधी प्यायला गेलं तर रोजचा आमचा खर्च पाण्याच्या बॉटलाचा होतो दोन शंभर ते दीडशे रुपये तर असा हे आमचा खर्च जर पाण्याची अवस्था कधी जर राहिली तो आमचा शंभर ते दीडशे रुपये खर्च वाचू शकतो आणि हा शंभर ते दीडशे रुपये हा खर्चाचा आम्ही कुठं गोळ्या कुठे औषधी कुठे ह्याच्या जे उपयोग करू शकतो वा तो कृपया करून माझी विनंती आहे बाबा जशी इथे एक महान लोक येईल असे ह्याच्यासाठी तर तसं ह्याचं काय ना काय व्यवस्था झाले पाहिजे काय ना काही इथं बंदोबस्त झाला पाहिजे आणि इथं बघू शकता माझ्या मागं किती मजबूर आहे आता ह्यांचं बघून हालत विचार हिशाबाने बघू शकता तुम्ही जर त्यांची परिस्थितीनुसार हे बॉटल घ्यायची ऐपत आहे का तुम्ही बघू शकता तुम्ही हां जर ह्यांना जर अशा एक एक दोन दोन बाटल्या अन्न पडल्या तर यांचा रोजचं शंभर दीडशे रुपये जाऊ राहिलं जर एक हप्ता कधी राहिला आहे तर सात आठशे रुपये यांचं जाऊ राहिलं जर मग हे एक हप्त्यामध्ये कधी सात आठशे रुपये यांनी कधी गमवलं ते सात आठशे रुपयामध्ये सा दो खाना मेडिकल हे ते नाही होऊ शकत का जर माझं हेच एवढी विनंती आहे ते यांचे पैसे जे है। जात आहे त्यांना पाण्याची अवस्था दिली ते पैसे वाचून जाणार आणि ह्यांना कुठं ना कोणं काम कामा पडून जाणार तर ह्यांना कुठं कशाची घ्यायची गरज पडणार नाही काही एक पडणार नाही जे पाण्याचा बदल ह्यांचा लय मोठा फायदा होऊ शकतो आज हम सब सामाजिक कार्यकर्ता और यहाँ पर सरकारी दवाखाने में इसलिए आए हैं और यहाँ पर ठीक आंदोलन इसलिए दिया गया कि यहाँ पर जो है पेशेंटों को पानी का इंतज़ाम नहीं है और ऐसा ये चार पांच रोज से चल रहा है यहाँ पर रोज़ाना दो चार कार्यकर्ता आकर पूछते हैं तो यहाँ के जो पेशेंट के साथ के जो लोग हैं वो बेचारे बाहर से होटलों से बीस बीस रुपये की तीस तीस रुपये पचास पचास रुपये का मोल खरीद कर पानी लेके आते हैं ये ज़िले का ठिकाना है यहाँ पर आरोग्य मंत्री यहाँ पर आमदार पालक मंत्री सब होने के बावजूद आज ये डिस्ट्रिक्ट प्लेस पर इतने बुरे हाल हो रहे हैं और ये तमाम इसका जिम्मेदार जो है ये पूरा प्रशासक है बुलडाना सिविल सर्जन है और जल्द से जल्द यहाँ पर अगर पानी की सुविधा नहीं की गई तो इससे बढ़कर एक आंदोलन किया जाएगा और जब तक ये आते नाही यहाँ से उठते यह नाही ना ना ये हमारा ठिय्या आंदोलन कायम रहेगा जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना पाण्याची व्यवस्था होत नसल्याने येथे आंदोलन करण्यात आले आपण काय व्यवस्था केली आहे आज जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये काही वार्डमध्ये पिण्याच्या पाण्याचा एक तंत्रही निर्माण झालेली होती त्याचं कारण असं होतं की आपला वार्डमध्ये जो आरो फिल्टर आणि आर ओ सिस्टीमला पाणी पुरवठा होणारा पाईप तुटलेला होता त्यामुळे तात्काळ काल आपल्याला ही संध्याकाळी गोष्ट माहीत पडलेली होती आज सकाळपासून त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि मध्यस्थितीमध्ये आपण कर्मचाऱ्यांच्या मार्फत जर रुग्णाजवळ नातेवाईक असेल तर ते त्यांची एक लोकल व्यवस्था करून घेत होते आणि काही कर्म रुग्ण असेल आणि रुग्णजवळ नातेवाईक नसेल त्या माध्यमातून आपण कर्मचाऱ्यांना पाणीपूर्वक पाणी पा पोचवण्यासाठी आदेशित केलेलं होतं परंतु काही काही टेक्निकल एररमुळं आणि काही अडचणींमुळं काही रुग्णांना त्याचा त्रास झाला तर त्यांनी काही सामाजिक संघटना तसेच काही सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी यांना पाचारण करून त्यांना त्यांची व्यथा मांडली आणि त्या सामाजिक संघटनेमध्ये एक धरणा आंदोलन करण्याचा पवित्रा घेत प्रशासनाला तात्काळ कार्यवाही करण्यात भाग पाडलं निमित्तानं रुग्णांना प्रत्येक वॉर्डमध्ये आपण जारच्या माध्यमातून सद्यस्थितीमध्ये पाणी पाणीपुरवठा करत आहोत आणि एक जी पाईपलाईन तुटलेली आहे तिथंसुद्धा काम प्रगतीपथावर हो आहे संध्याकाळपर्यंत ते सुद्धा पाणीपुरवठा सुरू होऊन जाईल आणि आरो सिस्टीम आणि आरो फिल्टर सुरू होऊन जाईल आणि रुग्णांना सुरळीत पाणी पुरवठा होईल